नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय दिंडोरी तालुक्यातील वलखेड या गावामध्ये. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
मी सागर पिंटू गांगोडे, वलखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तर शिमला मिरचीमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम जाणून यायचा?
शिमला मिरचीमध्ये मला लाल कोळी आणि थ्रिप्स.
हा, तर त्यासाठी तुम्ही सायंट केमिकलचं कोणतं प्रोडक्ट वापरलं?
त्यासाठी मी रेड किल हे प्रोडक्ट वापरलं.
तर रेड किल वापरल्यानंतर तुम्ही काय रिपोर्ट जाणून आले तुम्हाला लाल कोळी?
रेड किल वापरल्यानंतर मला एकदम छान रिझल्ट वाटले त्याचे.
लाल कोळी तुमचं पूर्णपणे स्टॉप झालं.
नाही, हा स्टॉप झाला.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही रेड किल बद्दल काय सांगू इच्छिता?
मी इतर शेतकऱ्याला रेड किल बद्दल सांगू इच्छितो की खूप सुंदर प्रोडक्ट आहे आणि एकदम चांगले असे रिझल्ट या रेड किलचे.
हा? हा.
2 ते 3 दिवसात रिझल्ट बघायला मिळतात आपल्याला.
तर तुमच्याही प्लॉटमध्ये लाल कोळीचा मोठ्या प्रमाणात जर प्रादुर्भाव होत असेल तर सायंट केमिकलचं रेड किल हे प्रोडक्ट 200 लिटर पाण्यासाठी 500 ml अवश्य वापरा. धन्यवाद. धन्यवाद भाऊ.